नमस्कार. आज नवरात्रीचा नववा दिवस. नवरात्रीच्या नवव्या दिवशी खंडेनवमी साजरी केली जाते. खंडेनवमी या शब्दातला खंडा म्हणजेच तलवार. तलवारसारख्या अनेक शस्त्रास्त्रांची या दिवशी पूजा केली जाते. फक्त शस्त्रास्त्रेच नाही, तर वह्या, पुस्तके, विळा, खुरपे यांचीही पूजा केली जाते, कारण या सर्व गोष्टी आपल्याला वर्षभर मदत करतात. या गोष्टीमागचा एकच उद्देश आहे की या सर्व गोष्टी आपल्याला वर्षभर मदत करतात, मग त्याचा आदर आपण केला पाहिजे. पांडवांनी पुरातन काळामध्ये त्यांची शस्त्रास्त्रे लपवून ठेवली होती आणि ती याच दिवशी त्यांनी मिळवली आणि ती शस्त्रे धारण करण्यापूर्वी त्यांनी त्या शस्त्रांची विधियुक्त पूजा केली. अशा प्रकारे ही खंडेनवमी साजरी केली जाते. तुम्हा सर्वांना खंडेनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.